नमस्कार मित्रांनो आज आपण एका महत्वाच्या आणि बऱ्याचदा गैरसमजुतीने भरलेल्या विषयावर बोलणार आहोत स्त्रीच्या समाधानासाठी नेमकं किती वेळ सेक्स करावा लागतो हा विषय केवळ लैंगिकते पुरता मर्यादित नाही तर तो आपल्या नातेसंबंधाच्या समजुतीशी निगडित आहे तर चला सुरुवात करूया सेखचा कालावधी आपल्या समाजात अनेक चुकीच्या धारणांमुळे असं वाटतं की सेख जितका जास्त वेळ चालेल तितकं चांगलं पण खरं सांगायचं झालं तर वैज्ञानिक संशोधन काय सांगतं जनरल ऑफ आप... सेक्शुअल मेडिसिन या जनरल मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार सर्वसाधारण सात ते तेरा मिनिटांचा संभव पेनेक्ट्रिक्टिव्ह सेक्स हा स्त्रीच्या समाधानासाठी पुरेसा असतो दोन ते तीन मिनिटाचा सेक्स खूप कमी मानला जातो तर दहा ते वीस मिनिटांचा सेक्स आदर्श मानला जातो फक्त वेळच महत्त्वाचा नाही पण लक्षात ठेवा वेळ फक्त वेळ महत्वाचा नसतो सेक्स म्हणजे केवळ शरीर सुख नव्हे तर भावनिक आणि मानसिक जोडही फोरप्ले संवाद आणि एकमेकांची गरज समजून हे सर्व आहे अनेक स्त्रिया सांगतात की त्यांना फोरप्ले जास्त महत्वाचा वाटतो म्हणून सेक्स सुरू होण्याआधीच वेळ किसिंग स्पर्श संवाद हे सगळं खूप मोलाच आहे समाधानाची व्याख्या वेगळी प्रत्येक स्त्रीचं समाधान वेगळं असतं काहींना दीर्घ वेळ लागतो तर काहींना जवळीक आणि प्रेम ही पुरेशी भावना वाटते म्हणूनच सेक्स ही एक स्पर्धा न राहता ती एक अनुभव व्हायला हवा दोघांनीही एकमेकांशी मोकळं बोलणं आणि गरजा समजून घेणं हेच खरं समाधानाचं ग गमक आहे तर मित्रांनो सेक्समध्ये वेळ महत्वाचा आहे पण त्याहून जास्त महत्त्वाचा आहे एकमेकांची भावना समजून घेणं जर तुम्हाला हे व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला वाटलं असेल तर लाईक करा कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणखी अशा विषयांवर चर्चा कर करायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया नवीन विषयासह धन्यवाद